दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
त्यांना लक्ष्मी दर्शनाची चट लागली. त्यांचं असं झालंय की एखाद्याला महिनाभर उपाशी ठेवायचं आणि अचानक भरपूर जेवण द्यायचं, असा यांचा प्रकार झालेला.
Prakashpatil हे शिवसेनेचे एकनिष्ठ पदाधिकारी. अगदी वयाच्या सोळाव्या वर्षापासून त्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची कास धरून स्वतःला समाजसेवेत झोकून दिले व आजही ते शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून नागरिकांची सेवा करत आहेत. त्यांची पक्षावर असलेली निष्ठा व कार्यकर्ता म्हणून असलेली त्यांची तळमळ पाहता शिवसेना उबाठा गटाने त्यांच्यावर जिल्हाप्रमुख ही जबाबदारी सोपवली आहे. या निमित्ताने दिशा न्यूजने त्यांच्या समवेत विशेष बातचीत केली आहे. यावेळी त्यांनी सर्वप्रथम काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आपली श्रद्धांजली अर्पित केली.
काश्मीरमध्ये पुलवामामध्ये जे हत्याकांड झालं त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि त्याचा मी त्या सरकारचा निषेध करतो.
पुढे त्यांनी असेही सांगितले की त्यांचे काम करण्याची पद्धत ही सर्व परिचित आहे, परंतु आता जिल्हाप्रमुख पदामुळे त्यांच्या जबाबदारीत वाढ झाली आहे.
मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून काम करतो, त्याच्या सोळा वर्षापासून काम करतो. त्याच्यानंतर मी पहिला विभाग झालेलो, मला माझ्या विभागात तुर्भे संपडा हा माझा विभाग होता आणि हा विभाग असा होता त्यावेळी का सन्माननीय तेव्हाचे मंत्री गणेश नाईक साहेब हे शिवसेना सोडून गेल्यानंतर शिवसेना येथे आमची खिळखिळी झाली होती. त्यावेळी मी काम केलं आणि त्यावेळी काम करताना मी माझे पहिल्यांदा दोन नगरसेवक मला तेव्हा निवडून आणले होते. तर पक्ष बांधणीसाठी माझा जोर बैठकांवर असेल, प्रत्येक कार्यक्रमाला भेटणं असेल आणि मी इथला स्थानिक असल्यामुळं माझे बरेच जण गावातले माझे मित्र आहेत, माझे ओळखीचे आहेत आणि जरी मी आज जिल्ह्यामध्ये असलो तरी मी प्रत्येकाशी माझा मित्र म्हणून वागणार आहे.
ज्या नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आहे त्यांच्याबद्दल बोलताना Prakashpatil यांनी सांगितले की त्यांना लक्ष्मी दर्शनाची चटक लागली आहे.
याच्यावर भाष्य करण्यासारखं ऍक्च्युली काही नाहीये, कारण हे महिन्यापासून चाललं होतं. मी भरपूर प्रयत्न केले पण त्यांना लक्ष्मी दर्शनाची चट लागली. त्याला काय करणार, कारण यांचं असं झालंय की एखाद्याला महिनाभर उपाशी ठेवायचं आणि अचानक भरपूर जेवण द्यायचं, असा यांचा प्रकार झालेला आहे. या लक्ष्मी दर्शनासाठी एक लोक गेले.
Prakashpatil यांनी असेही सांगितले की ते सातत्याने नागरिकांच्या संपर्कात आहेत. लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणे हे त्यांचे पूर्वीपासून काम आहे. जुन्या माणसाला पद मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये देखील आनंदाचे वातावरण असल्याचे Prakashpatil यांनी सांगितले.
कारण मी माझ्या विभागात पहिल्यापासून बघतोय, मी शाखा शाखामध्ये मिटिंग करणं, शाखे शाखेमध्ये जाणं. माझी पूर्ण एरिया पहिले सुरुवातीला माझा विभाग जो तुर्भे सांगपाडा विभाग आहे, झोपडपट्टी एरिया जास्त होती माझ्याकडे.
तर त्या विभागात मी प्रत्यक्ष स्वतःहून जाऊन तिथे मी कामं केलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, प्रत्येकाला भेटलेलो आहे. त्याच प्रकारे त्याच पद्धतीने आम्ही काम शिवसेना स्टाईलनी शाखा शाखा फिरून सगळ्यांना भेटून. आणि दुसरी गोष्ट असं नाही की मी नवखा आहे, सगळे ओळखणारे जुने आहेत. तर मी आता मला वाटतं मला एवढे जणांचे फोन आले त्यामुळे झाल्यावर कधी ते फोन माझा हँग होईल एवढे मला फोन आले. तर म्हणजे सगळ्यांना उत्साह आहे की चला आज जुन्या माणसाला, निष्ठावान माणसाला एक जिल्हा पद भेटलं, त्याच्यासाठी म्हणजे सगळे उत्साहित आहेत. म्हणून मला पक्ष बांधायला जास्त त्रास नाही होणार.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.